गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात करणार आहोत. तर आज मी आपल्या बागेच्या शेजारी जो ऊस आहे ना, त्या ऊसाला आले आले आहे तोड. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहेच. तर ते काल होते आपल्या बागेपासून जरा लांब होते, आज ते जवळ आले आहेत. त्यामुळं त्यांच्यातली लोकं जे आहेत, त्यांच्यातली जी मुलं वगैरे असतात ना लहान, ते द्राक्ष वगैरे तोडतील म्हणून मी इथं राखण्यासाठी आले. बघा, बघू शकता तिथं मी आता इथं मी गवत काढत बसले. नुसतं बसण्यापेक्षा आपण गवत काढूया. इथं थोडंसं कोपरा आहे ना, ते गवत आपण नाही काढलेलं. आणि इकडं बघू शकताय तुम्ही, इकडं जर मला थोडंसं या दोन ओळीत गवत दिसतंय, पण तिकडं पाठीमागं स्वच्छ आहे बाग. असं गवत काढलेलं आहे. आता मी दोन्ही कामं करते, गवत पण काढणार आहे आणि प्लस त्या लोकांच्यावर आपल्याला लक्ष पण ठेवायचं आहे. आता ते आले तिथं जवळच आहेत बघा ते. असं मग आता मी काय करणार आहे, गवत काढणार आहे. हो का, हे जे गवत दिसतंय हे पुढचं, हे गवत आपल्याला काढायचं आहे. थोडंसं काढले मी, इथं बघू शकता. बघा तिथं दिसतंय, थोडंसं काढलंय. ते आपल्या गाईला न्यायचं आहे खायला, अजून काढायचं आहे भरपूर. आणि असं मी गवत काढायला स्टार्ट केले बघा. तिथून आलेली आहे तिथून, आणि आता स्टार्ट करते. दिसते का मी गवत काढायला? गवत काढायला बसले बघा मित्रांनो. माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळं मला फास्ट काम करता येत नाही. तर तुम्हाला मी आणि एकदा दाखवते. तिकडं ऊसाला तोड आलेली आहे, जवळच आहे. जवळ जाते म्हणजे जरा आवाज येईल, मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपली द्राक्षे बघा तुम्ही.
अशा मित्रांनो आपण साड्या बांधल्या कारण ऊन लागू नये म्हणून द्राक्षाला. ते जे द्राक्ष दिसतात ना त्या द्राक्षाला ऊन लागू नये म्हणून आपण अशा साड्या बांधलेल्या आहेत. असं अडकवायचं. इथं ऊसाला तोड आला बघा मित्रांनो, दिसते की ऊन लागते. काल आपण इथं आलेलो. हे आपलं जांभळाचं झाड आहे, हे दिसते. इथून जवळच ते तोड आलेले आहे. आवाज येते. तर आता चला आपण काय करूया, गवत काढायला स्टार्ट करूया. आपल्याला लक्ष पण द्यायचं आहे. तर तिकडं ट्रॅक्टर आलाय बघा मित्रांनो, ते खुरटायचं काम चालू केलं. केस अडकले ना ते असलं जोरात ओढते ना, हे असतं ना हे यामध्ये हे दिसते, हे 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 केस असलं ओढते ना, ते छोटं आहे, हे हे असं मोठं डेंजरच. हे असे गोल ह्यात केस अडकले ना जोरात ओढते ते. असा तुम्हाला दाखवलंच आपल्या बागेच्या शेजारी ऊसाला तोड आलेली. तर आता तिकडे ट्रॅक्टर आहे बघा, बघू शकताय, दिसते का? त्या ओळीत आहे, त्या ओळीत आहे ट्रॅक्टर, तिकडे आहे, वर नाही दिसत. तर मी आता गवत काढते आणि गाईला वैरण गवत घेऊन जाते. तर चला मित्रांनो, मोबाईल हातात असला की काम फास्ट होत नाही. तर मी आता इथंच थांबते आणि गवत काढून गाईला वैरण घेऊन, गवत घेऊन जाते. वैरणच तोंडात येते, गवत घेऊन जाते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.